तुम्ही कधी कल्पना केली का हो की एखाद्या छोट्याशा मुंगीमुळे माणूस आपलं जीवन संपवू शकतो किंवा एक MUNGI एका व्यक्तीचा जीव घेऊ शकते, एका धडधाकट व्यक्तीचा जीव घेऊ शकते? पण असं घडलेलं आहे. ती एक तरुण आई, लग्नाला 2-4 वर्ष झालेली, चांगला नवरा होता, त्याला चांगली नोकरी होती, घरामध्ये 3 वर्षाचं बाळ होतं. पण या सगळ्यांना सोडून या बाईनं स्वतःचं जीवन संपवलं. कारण होतं MUNGI. ठिकाण आहे अमिनापूर, संगारेड्डी जिल्हा, तेलंगणा. तारीख आहे 4 नोव्हेंबर 2024. एक 25 वर्षाची चिंदम मनीषा हिचं लग्न श्रीकांत नावाच्या तरुणाबरोबर ते झालेलं होतं 2022 मध्ये. नाव्या होम्स या सोसायटीमध्ये ते भाड्याची रूममध्ये राहत होते. 2-3 वर्षाची त्यांची एक मुलगी होती अन्निका, आणि अशा पद्धतीनं एक मुलगी, पती पत्नी हा सुखी परिवार होता, सुखी संसार होता. तारीख होती 4 नोव्हेंबर 2025. आता या दिवशी पती कामावरती गेलेला होता आणि मनीषानं घरातली सगळी कामं आवरली होती आणि दुपारी तिनं तिच्या मुलीला नातेवाईकांकडे सोडलं आणि त्यांना सांगितलं की तिला घरामधली साफसफाई करायची, त्याच्यामुळे मुलीला इथं सोडते. आणि तिनं आपल्या पतीला मेसेज केला की, म्हणजे श्रीकांतला मेसेज केला की तुम्ही येताना बाळाला तुम्ही स्नॅक्स घेऊन या, काहीतरी खायला घेऊन या. आणि त्याच्यानंतर आता ही घरी आली. घरी आल्यानंतर मग तिनं तिची आवरावरी वगैरे चाललेली होती. आता याच्यामध्ये संध्याकाळ झाली, पतीचं काम आवरलं, कामावरून तो घरी पोहोचला. घरी पोहोचला, बघितलं दरवाजा आतून बंद होता. त्यानंतर मग शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलवलं, त्यांच्या मदतीनं दरवाजा उघडला, दरवाजा तोडण्यात आला. आत गेल्यानंतर मात्र भयंकर दृश्य दिसलं, कारण मनीषानं फाशी घेऊन स्वतःला संपवलेलं होतं. आता हे सगळं बघितल्यानंतर प्रचंड आरडाओरडा, त्या पतीनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यानंतर मग पोलिसांना बोलवण्यात आलं होतं. यावेळेस टेबलावरती एक चिठ्ठी होती, त्यावरती लिहिलं होतं की हाय श्री, मला माफ कर, मी या मुंग्यांसोबत राहू शकत नाही, बाळाची काळजी घे, नवस फेड, विधी पूर्ण कर. म्हणजे यांनी मूल होण्यासाठी अन्नावरम, त्यानंतर तिरुपती, हुंडी या ठिकाणी नवस केलेले होते आणि त्यासाठी 1116 रुपये जमा करायचे होते, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. त्याचबरोबर ती यल्लमा देवीला तांदूळ द्यायला सुद्धा सांगितलं होतं. तर अशा आशयाची ती चिठ्ठी होती. आता पोलीस आल्यानंतर तपास वगैरे चालू झाला होता. पटनचेरू पोलीस स्टेशनचे निरीक्षक नरेश यांनी या तपासाला सुरुवात केली होती. घरामध्ये संघर्षाचं कोणतंही चिन्ह नव्हतं, कौटुंबिक वाद नव्हते, भांडणं नव्हती, फक्त एका भीतीनं व्यापलेलं मन होतं. आता हे पोलिसांच्या चौकशीमध्ये समोर आलं होतं की मनीषाला लहानपणापासूनच मुंग्यांची प्रचंड भीती वाटत होती. तिला अँटीफोबिया किंवा मायर मेफोफोबिया अशा पद्धतीचं विकार जो होता त्या विकाराने ती ग्रस्त होती, ती त्रस्त होती. आणि पूर्वी माहेरी म्हणजेच मंचेरियाल या ठिकाणी तिनं समुपदेशन घेतलेलं होतं.
पण ही भीती इतकी वाढली होती की तिच्यासाठी मुंग्या म्हणजे मृत्यू, मुंग्या म्हणजे काळ, मुंग्या म्हणजे भीती झालेली होती. आणि आता या घटनेमध्ये प्रत्यक्ष साक्षीदार तर नाहीत, पण पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की त्यांना असं वाटतंय की साफसफाई करताना घरामध्ये तिला मुंग्या दिसल्या आणि त्या क्षणी तिनं मनानं ती भीती जी आहे ती सहन नाही करू शकली आणि तिनं स्वतःचं जीवन संपवलं होतं. पण इथं हाही प्रश्न निर्माण होतो की जर तिनं MUNGI पाहून स्वतःला संपवलं तर तिनं चिठ्ठी कशी लिहून ठेवली? अर्थात सध्या तरी मुंग्यांची भीती हेच कारण समोर येत आहे. आता या घटनेबाबत मानसोपचार तज्ज्ञ जे आहेत तर त्यांचं मत काय आहे, तर हा काय प्रकार आहे? काही व्यक्तींना फोबिया असतो आणि फोबिया म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल जी गोष्ट अस्तित्वातच नाही तर त्या गोष्टीबद्दलची भीती असते. पण हा आजार नाहीये, तर ही एक मानसिक धारणा आहे. म्हणजे प्रत्यक्षामध्ये ती गोष्ट इतकी भयंकर त्या व्यक्तीला वाटते, ती भयंकर नसतेच पण ती त्या व्यक्तीला वाटते. आता मुंगीसारखी छोटी गोष्ट मनामध्ये अक्षरशः हत्तीसारखी मोठी वाटते. म्हणजे अशा लोकांना ज्यांना फोबिया आहे अशा लोकांना ते वाटतं. आणि मग ती MUNGI आपल्या अंगावरती येईल, ती आपल्याला त्रास देईल, ती आपल्याला चावेल, ती आपल्याला नुकसान करेल, ती आपला जीव घेईल, ही कल्पना ती व्यक्ती करते. आणि याच्यामधूनच मग तिला भ्रम निर्माण होतो, भीती निर्माण होते, घबराहट निर्माण होते, श्वास अडकला जातो, हृदयाचे ठोके वाढतात आणि शेवटी त्या व्यक्तीच्या मनावरचं नियंत्रण सुटतं आणि नंतर ती काहीतरी अघटित घटना करून ठेवते. आता ही जी भीती आहे ती कशी निर्माण होऊ शकते? तर लहानपणी एखादी नकारात्मक गोष्ट घडलेली असेल, एखादा नकारात्मक अनुभव घडलेला असेल किंवा काही एखादं जीवनातलं एखादं भीषण दृश्य समोर असेल किंवा मेंदूमध्ये काही असंतुलित विचार वगैरे असतील किंवा आपल्या सामान्य भाषेमध्ये केमिकल लोचा वगैरे काही झाला तर अशा गोष्टी होऊ शकतात. आणि जगभरातल्या साधारणपणे 7 ते 9% लोकसंख्येपैकी म्हणजे लोकसंख्येला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा फोबिया असतोच. म्हणजे कोणाला ना कोणाला, कुणाची ना कुणाची तरी, कुठली ना कुठली तरी भीती वाटत असते, किळस येत असते. पण बहुतेक लोक काय करतात, या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांना वाटतं की ही काही गोष्ट एवढी मोठी नाही. पण मनामधली लहान भीती कधी-कधी जीवघेणी ठरू शकते आणि कशा पद्धतीनं ते काय रिॲक्ट होऊ शकतं हे कोणी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे यावरती उपचार आणि मार्गदर्शन हे अत्यंत गरजेचं आहे. आणि फोबिया जो असतो ना त्याच्यावरची भीती शांत करणं किंवा त्यावर उपचार करणं हे 100% शक्य आहे आणि त्यावरती उपचार करता येतात, पण त्याच्यासाठी गरज आहे समज, सहकार्य आणि थोडासा वेळ देण्याची. आता याच्यामध्ये CBT हा एक प्रशिक्षणाचा प्रकार आहे. आता या तंत्रानं रुग्णाला त्या भीतीपासून हळूहळू म्हणजे त्याला भीतीला सामोरं जायला लावलं जातं त्याला आणि त्यातनं त्याला दूर केलं जातं. आता यासाठी थेरपिस्टकडून मार्गदर्शन, त्यानंतर ध्यान, त्यानंतर श्वसनावरती नियंत्रण, यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करता येतात किंवा होऊ शकतात. समुपदेशन सुद्धा यासाठी महत्त्वाचं ठरतं.
लक्षात घ्या, फोबिया हा आजार नाही तर ती मानसिक स्थिती आहे आणि योग्य काळजी घेतल्यास तो 100% ती व्यक्ती त्यातनं बाहेर पडू शकते. पण अडचण काय येते, तर एक तर पहिली गोष्ट येते ती आपल्याला वाटतच नाही की हा काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी अडचण आहे. तर नॉर्मल असं वाटतं, पण नंतर त्याचं काहीतरी भयंकर स्वरूप होतं. तर त्यामुळे लोक काही असे अजूनही आपल्याकडे मानसिक काही आजार असू शकतात, मानसिक काही त्रास असू शकतो, यावरती विश्वास ठेवत नाहीत आणि मग आपण नको त्या गोष्टीच्या आहारी जातो. दुसरी एक अडचण या ठिकाणी येते ते म्हणजे पैशाची. बऱ्याच वेळा काय होतं की जर एखाद्याला वाटलं की नाही आपल्याला काहीतरी मानसिक उपचार घेण्याची गरज आहे, तर ती व्यक्ती मग त्या मानसोपचार तज्ज्ञाकडे किंवा संमोहन तज्ज्ञाकडे जाते. तर त्यांची जी फी असते ती फी सामान्य लोकांच्या परवडण्याच्या पलीकडली असते. कारण अनेक वेळा आपण बघतो की मग ते काहीतरी गोळी खाऊन माणूस झोपतो त्यावेळेस त्याला ती कमी पैशामध्ये मिळते किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी कमी याच्यात होतात. पण जर समुपदेशनाकडे किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे गेल्यानंतर मात्र त्याचं फी आणि त्याचा खर्च जो आहे तो प्रचंड, आणि त्याच्यामुळे मग लोक तिकडं जाणं टाळतात. आता या सगळ्यामधून ही जी मनीषा आहे ती मनीषा यामधून सावरली असती का, ती बाहेर पडली असती का, तर 100% ती बाहेर पडली असती. आणि तिच्याकडे एक मोठी स्ट्रॉंग ताकद होती, एक मोठी शक्ती होती, आणि ती म्हणजे तिनं तिचं जे म्हणजे चिठ्ठी लिहिली त्या चिठ्ठीमध्ये जी देवतांचे नाव, कारण मरताना सुद्धा ती विचार करत होती देवांचा, म्हणजे तिच्यामध्ये भक्ती होती, देवावरती श्रद्धा होती आणि भक्तीची ही शक्ती तिच्याकडे सगळ्यात मोठी शक्ती होती. आणि जर एक सकारात्मक मार्ग जर निवडला असता आणि या भक्तीच्या शक्तीला जर पॉझिटिव्ह पद्धतीनं घेतलं असतं तर ती याच्यातनं बाहेर पडू शकली असती. आणि हीच शक्ती म्हणजे आता आपण बोलतो ना जे शिवतंत्र काय आहे, एक आध्यात्मिक शक्ती शिवतंत्र, की तुमची जी भक्ती आहे त्या भक्तीला शक्ती बनवायचं आणि तुमच्याच मनातले विचार, तुमच्याच मनातले विकार, तुमच्या शरीरातले आजार त्यातनं बाहेर काढायचे. म्हणजे तुमच्याच भक्तीला तुमची शक्ती बनवून तुमची रोगपार प्रतिकारक शक्ती बनवायची, मानसिक शक्ती बनवायची आणि त्याच्यातून तुम्हाला अडचणीतनं बाहेर काढायचं. याला म्हणायचं आध्यात्मिक पद्धतीनं विचार केला तर हे आहे शिवतंत्र. आणि हीच संकल्पना घेऊन आपण आता शिवतंत्र हे चॅनल सुरू केलेलं आहे. आणि अगोदर आपण छत्रपतींच्या चरित्रातनं काय शिकावं याच्यासाठीचं शिवतंत्र पाहिलं आणि आता शिव, शिवशंकर, शिव, शिवशक्ती, शिवत्व, ऊर्जा ही संकल्पना घेऊन शिवतंत्र मांडत आहोत. आणि याच्यासाठी एक लवकरच एक लिंक येईल आणि ती जे शिवतंत्र असेल ते शिवतंत्र मात्र आपण हिंदी भाषेमध्ये मांडणी करतो आहोत. तर ती लिंक पहा, त्याच्यानंतर ते ऐका आणि जर तुम्हाला वाटलं शिवतंत्राला जॉईन व्हायचं तर तुम्ही जरूर जॉईन व्हा, कारण आपल्या भक्तीची आपण शक्ती निर्माण करायची आणि त्या शक्तीमधून आपण अडचणीतून, प्रॉब्लेममधून बाहेर पडायचं, ही शिवतंत्राची संकल्पना लक्षात घ्या. असो, पण आत्ताची जी घटना आहे ती घटना अत्यंत भयंकर आहे आणि गंभीर आहे. जर आजूबाजूला कोणी अशी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशन याचा पूर्ण कोर्स करायला सांगा. कारण चार पैसे गेले किंवा काही वेळ गेला थोडासा तरी हरकत नाही, पण त्यातनं बाहेर पडा. कारण आपल्या भीतीमुळे किंवा भीती असेल, नैराश्य असेल, ताण असेल, तणाव असेल, याच्यामुळे माणूस नको ते पाऊल उचलतो आणि त्यानंतर मग अशा घटना घडतात. त्यामुळे कोणीही स्वतःला कमकुवत समजू नका. तुम्ही अत्यंत स्ट्रॉंग आहात, तुमच्याकडे काही ना काहीतरी ताकद आहे, काही काही ना काहीतरी शक्ती आहे. आणि अशा वेळेस जर काही प्रॉब्लेम असेल तर ज्या सरकारच्या हेल्पलाईन आहेत त्या तुम्ही ऑनलाईन पाहू शकता आणि त्या ऑनलाईन चेक करून त्याच्यावरती आपली अडचण सांगू शकता. आता जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही मनीषाची कहाणी आपल्याला शिकवते की मन जिंकलं तर जग जिंकता येतं, पण मन हरलं तर मात्र जगणं सुद्धा हरवून जातं. त्यामुळे आता आपल्याला जग जिंकायचंय आणि अगदी मनापासून हे आयुष्य जगायचंय, मनापासून हा आनंद घ्यायचा आहे. त्यामुळे आजचापासूनच सुरुवात करूया आणि हे जे भीती, दुःख, त्रास असेल याला नष्ट करण्यासाठी आपण सगळ्यांनी एक शिवतंत्राचा एक नवा मार्ग अवलंबूया. पण याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.